ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्टुडंट्स आवाज ऑर्गनायझेशनच्या वतीनं कॅन्डल मार्च, यशला श्रद्धांजली वाहून न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन. इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीमधील विद्यार्थी यश यादव याने आत्महत्या केली होती. सदर विद्यार्थ्यास न्याय मिळावा व अकॅडमीवर गुन्हा दाखल करावा यासाठी स्टुडंट्स आवाज ऑर्गनायझेशन यांच्या वतीनं कॅन्डल मार्च काढत श्रद्धांजली वाहिली. यावेळी श्रद्धा अकॅडमीच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. इचलकरंजी येथे श्रद्धा अकॅडमी नावाची शिक्षण संस्था असून सदर संस्थेमध्ये शिकणारा यश यादव या विद्यार्थ्याने वसतिगृहामध्ये आत्महत्या केली होती. परंतु ज्या ठिकाणी आत्महत्या केली ते ठिकाण संशयास्पद असल्याचे यशच्या नातेवाईकांनी आरोप केला होता. सदरची आत्महत्या नसून खूनच असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. त्यामुळे सदर विद्यार्थ्यास न्याय मिळावा म्हणून स्टुडंट्स आवाज ऑर्गनायझेशनच्या वतीनं भरत जोशी यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी व नागरिकांनी कॅन्डल मार्च काढला. महात्मा गांधी पुतळ्याजवळ यशच्या फोटोचे पूजन करत मेणबत्ती लावून त्याला श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी तांबे अकॅडमीच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत यशला न्याय मिळालाच पाहिजे, तांबे अकॅडमीवर गुन्हा दाखल करा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी यशला योग्य प्रकारे न्याय मिळाला नाही तर स्टुडंट्स आवाज ऑर्गनायझेशनच्या वतीनं तीव्र लढा उभारण्याचा इशारा अध्यक्ष भरत जोशी यांनी यावेळी दिला आहे. यावेळी सॅम आठवले, सचिन पाटील, आनंद नाईक, गणेश कांबळे, रोहित भोसले, राजेश राठोड, रोहित पालके, राजू दड्डी, जुबेर खतीब, राहुल लोकरे, योगेश खिलारे, तुषार शिंदे, सागर प्रजापती, तौफिक कोटीवाले यांच्यासह स्टुडंट आवाज ऑर्गनायझेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.